पुण्यात पोलीस भरतीचा सराव करणाऱ्या विद्यार्थ्यांना मारहाण करण्यात आली आहे. तळजाई टेकडीवर मैदानी सरावादरम्यान या विद्यार्थ्यांना मारहाण करण्यात आली आहे. सराव करत असताना दहा ते बारा गावगुंडांनी या विद्यार्थ्यांना मारहाण केली आहे. पोलिसांकडे तक्रार देण्यासाठी पोलीस भरतीचे शिक्षक आणि विद्यार्थी हे आता sahakarnagar police ठाण्यात दाखल झालेत.
त्यांनी आल्यावर डायरेक्ट मारायला सुरुवात केली. आम आमच्या सरांनी सगळं प्रकरण मिटवलं होतं, पण त्यांना मिटवायचं नव्हतं. ते म्हणते जे काय करायचं ते आज आज होऊनच जाऊ दे, मला काही कुणाची भीती नाही. अजून माझ्या अंगावर तीन चार केस आहेत ना, अजून एक केस पडली, मला काय कुणाचे मला काय होणार नाही. त्यांना पिंडवायचंच नव्हतं, त्यांना भांडणं वाढवायची होती. ते आले डायरेक्ट मारायला चालू केलं. आम्ही मुलीमध्ये पडलो, त्यांनी दगड घेतला होता, तर आम्ही दगड उचलला, साईडला घेतला, आम्हाला पण त्यांनी धक्काबुक्की केली. आणि आम्हाला जाताना अश्लील हातवारी करून अश्लील शिवी देऊन गेलेत की तुम्ही उद्या साडेपाच वाजता येताना सकाळी तुमच्याकडे उद्या बघते काय करायचं. मग आम्ही कसं प्रॅक्टिस करायची कशी तिथं रोज.
ते मुलांनी धक्काबुक्की झाल्यानंतर मुलं जो डिपार्टमेंट पी एस आहे आमच्याकडे विद्यार्थी आहे तो स्वतः पोलीस आहे, तर त्याला तो विचारायला गेला, अरे असं का करू नका, तुम्ही पण रनिंग करा साईडने, आम्ही रनिंग करतो. तर ते म्हणले जा तुला काय करायचं ते कर म्हणे. मग तसे सगळी मुलं एकत्र गेली, एकत्र गेले मग मला तिथं बोललं झालं, मी मिटो मिटो केली साईडला मुलं थांबवलं. जसं प्रॅक्टिस संपली सगळे दोन फोर व्हीलर आल्या, त्याच्यात मुलं उतरली, लगेच आले की चालू केलं. मला बोलले की कोण आहे मध्ये येऊ नका असं तसं वगैरे काय, डायरेक्ट हाणामार चालू केली. त्यांनी शिवीगाळ चालू केली, एक एक विद्यार्थी टार्गेट करून मारत होते. एकाला घ्यायचा चार पाच जणांनी मारायचा, परत दुसरा घ्यायचा परत चार पाच जणांनी मारायचा, असं करत होते. आणि प्रत्येकाला आडू आडू आम्ही परत एकही विद्यार्थ्याने हात उचललेला नाही.